गुन्हे शाखेच्या घटक 3 कल्याण युनिटने विष्णुनगर गुन्हा नंबर 16/25मध्ये समांतर तपास केला. सदरच्या घरफोडीच्या गुन्ह्यामध्ये संशयित आरोपी आम्ही तपास करत असताना लक्ष्मण शिवशरण आणि त्याचा साथीदार सुरेश कोटियान यांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे अधिक तपास केला, चौकशी केली. त्या अनुषंगानं युनिट 3चे आमचे अधिकारी अजित शिंदे पोलीस निरीक्षक, सपोनी उगल मुगले, PSI Vinod Patil यांनी ACP Shekhar Bagade यांच्या मार्गदर्शनामध्ये या गुन्ह्याचा तपास केला. त्याच्यामध्ये 2 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्या आरोपीकडून अद्यापर्यंत 667 ग्रॅम सोन्याचे दागिने, रोख रक्कम असा एकूण 54,20,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्या आरोपींकडून आतापर्यंत एकूण 50 गुन्हे घरफोडीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. या अनुषंगानं युनिट 3चे अधिकारी आणि त्यांची टीम या सदरच्या गुन्ह्यामध्ये अजून कोण आरोपींचा समावेश आहे, यांचे साथीदार कोण आहेत, त्याचबरोबर या आरोपींनी चोरी केलेले जे सोनं आहे, मुद्देमाल आहे, तो कोणत्या ठिकाणी विकला किंवा त्याची विल्हेवाट कशी लावली या अनुषंगानं अधिक आम्ही तपास करत आहेत. त्याचबरोबर अजूनही काही घरफोडीचे किंवा या अनुषंगानं इतरही गुन्हे काही उघडकीस येत आहेत का याचा देखील अधिक तपास आम्ही करत आहे.
सर, 50 घरफोड्या किती कालावधीमध्ये केलेल्या आहेत आणि कशा प्रकारे ही चोरी करायची, म्हणजे नेमकी यांची मोडस काय होती?
हे प्रामुख्याने घरफोडीच करायचे. बंद फ्लॅट असेल दिवसा किंवा रात्रीच्या वेळी त्यांच्याकडे जे साधनं होते किंवा हत्यारं होते, कटावणे असेल, त्याचबरोबर स्क्रूड्रायव्हर वगैरे याच्या सहाय्याने ते घराचा दरवाजा, कडी कोंडा, कुलूप तोडून ते गुन्हे करायचे. या आरोपींवर यापूर्वी एकूण 32 गुन्हे विष्णुनगर, मानपाडा, वागळे इस्टेट, ठाणे शहरामध्ये ठाणे आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये गुन्हे दाखल आहेत.
तरी मोठी टोळी असू शकते का इराणी टोळीशी संलग्न, किंवा ह्यापाठी दुसरी कुठली टोळी आहे का? जसं पूर्वी बोलायचे चड्डी गँग, अशा प्रकारचे काय आहे का?
सध्या आपल्याकडे 2 अटक आरोपी आहेत, लक्ष्मण शिवशरण आणि सुरेश कोटियान. यांच्यासोबत अजून कोण त्यांचे साथीदार आहेत का किंवा इतर ठिकाणी इतर पोलीस स्टेशनच्या हद्दीत त्यांनी काही गुन्हे केलेले आहेत का, यांना मदत करणारे इतर कोण आरोपी आहेत का, त्या अनुषंगाने अधिक तपास आमचा सुरू आहे.
सर, आरोपीचं बॅकग्राऊंड काय आणि तो मूळ राहणारा कुठला आहे?
घरफोडीची
सध्या आरोपी हा भिवंडी काल्हेर एरियामध्ये राहतो आहे. त्याचं बॅकग्राऊंड म्हणजे यापूर्वी त्याच्यावर एकूण 32 घरफोडीचे आणि चोरीचे गुन्हे दाखल आहेत.
सर, जे घरफोडी करायचे त्याचे पहिले तो रेकी वगैरे करायचे काही?
रेकी किंवा ज्याला आपण पूर्ण पडताळणी करायचं म्हणतो त्या पद्धतीने हे घरावर वॉच ठेवायचे, जे घर बंद आहेत किंवा अचानकपणे सुद्धा यांनी तपासा असं निष्पन्न झालं की अचानकपणे जाऊन जे बंद घर आहे त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी चोरी केलेली आहे.
तर पोलिसांसमोर चॅलेंज होतं, बंद घरं असायचे, त्यामुळे कुठेतरी आरोपी शोधण्यासमोर मोठं आव्हान होतं. कशा प्रकारे ही कारवाई केलेली आणि ताब्यात घेतलेला आहे?
याच्यामध्ये आम्ही समांतर तपास करत असताना ACP Shekhar Bagade, PI Ajit Shinde, Ugal Mugle, PSI Vinod Patil आणि त्यांची सर्व टीमने महाराष्ट्रामध्ये असतील किंवा इतर ठिकाणी बऱ्याच संशयित आरोपींकडे चौकशी केली किंवा त्याचा तपास केला. त्या अनुषंगाने आम्हाला लक्ष्मण शिरसाट आणि सुरेश कोटियान हे दोन आरोपी निष्पन्न झाले आणि या आरोपींकडून आतापर्यंत आम्ही 50 घरफोडीचे चोरीचे गुन्हे उघडकीस आणलेले आहेत.
पेट्रोलिंगमुळे किती फायदा होतो या पेट्रोलिंगचा फायदा?
पेट्रोलिंग या अनुषंगानं चालूच आहे. बीट मार्शल असतील, आमचे पेट्रोलिंग मोबाईल असतील, त्याचबरोबर आपले ठाणे सुरक्षित ठाणे जे मोबाईल ॲप माननीय पोलीस आयुक्त साहेबांनी जे चालू केलेलं आहे, त्याच्यामध्ये देखील आम्ही जे संवेदनशील ठिकाणं आहेत किंवा चोरी, घरफोडी असेल, जबरी चोरीच्या घटना घडणारी जे ठिकाणं आहेत, ते ठिकाणं सर्व त्या ॲपमध्ये आयडेंटिफाय केलेले आहेत. आमचे पोलीस अंमलदार, गोपनीय अंमलदार असतील, त्याचबरोबर मोबाईल व्हॅन असतील, पेट्रोलिंगच्या व्हॅन असतील, रात्रगस्तीच्या व्हॅन असतील, त्या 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 सर्व ठिकाणी भेटी देतात, त्याचं फोटो घेतात आणि ते अपलोड त्या ॲपमध्ये केलं जातं, जेणेकरून वरिष्ठ स्तरावर देखील त्याचं एक मॉनिटरिंग त्या पद्धतीने होतं.
सर, अगोदरच्या 32 गुन्ह्यामध्ये त्याच्यावरती काही कारवाई करण्यात आली होती का सर?
सर, हे 50 गुन्हे जे आहेत ते किती महिन्यापूर्वीचे आहेत, वर्षापूर्वीचे आहेत?
आधी जे 32 गुन्हे त्याच्यावरती आहेत.
यापूर्वी जे 32 गुन्हे दाखल आहेत त्या अनुषंगाने त्याच्यावर काय प्रतिबंधक कारवाई केलेली आहे का, त्याचा देखील आम्ही तपास करत आहोत.
सर, हे 50 गुन्हे जे आहेत ते किती महिन्याचे आहेत, वर्षाचे आहेत, एका वर्षात केलेले आहेत?
हे 50 गुन्हे जे आहेत ते चालूच आहेत, 2023 मधले, 24 मधले आणि 25 मधले.
3 वर्षामध्ये 50 वर्षापूर्वी.
पण त्यांनी एवढ्या एवढ्या अगोदरचे ज्यांनी गुन्हे केले, अटक होता का तो?
हा, अगोदरच्या गुन्ह्यामध्ये अटक आहे, त्याच्यावरून रिकव्हरी जप्ती पण झालेली आहे.
आणि हे जे आता सोनं जे त्यांनी विकलंय किंवा घेतलेलं आहे, जे रिसिव्हर आहेत त्यांना तुम्ही ताब्यात घेतलंय का?
667 ग्रॅम सोनं आणि काही रोख रक्कम असं 54,20,000चा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. तो मुद्देमाल त्यांनी कशा पद्धतीने त्याची विल्हेवाट लावली, तो कुणाकडे विकलेला आहे, त्याचे रिसिव्हर कोण आहे, सोनार असतील किंवा इतर जे काही माल विकत घेणारे आहेत, त्याच्याकडे देखील अधिक तपास आम्ही करत आहोत.